खांदेश अभिनेता अजय माळी यांचे रडू नको मना दिल हे अहिराणी सॉंग प्रेक्षकांच्या भेटीला. अजय माळी प्रस्तुत रडू नको मना दिल हे अहिराणी सॉंग प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे. हे गीत अजय माळी व भैया मोरे यांचे आहे, तर हे सॉंगचे गायन स्वतः अजय माळी यांनी केलेलं आहे. संगीत Vilas Wagh, mix master D J Lakhan व या सॉंगचे शूट सागर कोडी यांनी केलेलं आहे. या सॉंगमध्ये आपल्याला मुख्य भूमिकेत अजय माळी व आरती बर्डे आहेत. त्यांना साथ देण्यासाठी राहुल राजपूत, सागर कोळी, मोहन प्यारे, सागर साळुंखे, भूषण भामरे, चेतन पाटील, सागर चव्हाण, पृथ्वी पाटील, समाधान राजपूत, अक्षय रॉय, सत्यम मिश्रा, रवी पाटील व इतर कलाकार आहेत. हे सॉन्ग आपल्यासमोर सादर करण्यासाठी कलाकारांनी खूप मेहनत घेतलेली आहे. या सॉन्गचे शूट सुरत येथे केलेले आहे. त्यांना हे सॉन्ग करण्यासाठी खूप संकटे आली, तरी देखील अजय दादा माळी यांनी हे सॉन्ग प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी प्रदर्शित केले आहे. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.